दर्यापूर मूर्तिजापूर मार्गावरील स्वाद हॉटेलजवळ रविवार दिनांक 2 रोजी सायंकाळी 6:45च्या झालेल्या सुमारास भीषण अपघातात दुचाकीवरील दोन मजुरांचा जागीच मृत्यू झाला आहे. भरधाव वेगानं येणाऱ्या कारनं दुचाकीला जबर धडक दिल्यानं हा हादरवणारा अपघात घडला. मृतांमध्ये गौरव अण्णा मोहड वयवर्ष 37 आणि कैलास एकनाथ पेटकर वयवर्ष 42, दोघंही राहणार जांभा खुर्द, तालुका मूर्तिजापूर यांचा समावेश आहे. हे दोघंही दर्यापूर इथं घर बांधकामाच्या दिवसाचं मजूर म्हणून काम करत होते. दुचाकी क्रमांक MH 28 F 5301 गावी जात होते. स्वाद हॉटेलजवळ समोरून येणाऱ्या कार क्रमांक MH 40 D 1209 न वेगात येत दुचाकीला जोरदार धडक दिली. धडकेचा जोर इतका होता की दोघंही रस्त्यावर फेकले जाऊन गंभीररित्या जखमी झाले आणि त्यांचा जागीच मृत्यू झाला. घटनेनंतर परिसरात एकच खळबळ उडाली. घटनेची माहिती मिळताच दर्यापूर पोलीस तातडीनं घटनास्थळी पोहोचले. दरम्यान अपघातानंतर आरोपी कार चालक वाहनासह फरार झाल्याचं सूत्रांनी सांगितलंय. पोलीस त्याचा शोध घेत असून गुन्हा नोंद करण्याची प्रक्रिया सुरू आहे. उपजीविकेचा आधार असलेल्या दोघांचा अचानक मृत्यू झाल्यानं जांभा खुर्द तसेच परिसरात शोककळा पसरली आहे. कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे.
उद्धव गोवर्धन मोहोळ. पुढे कामाला होतो, कामावून घरी जात होतो, पण मी पुढे होतो, पुढच्या पेट्रोल पंपावर थांबलेलो. या दोघांची गाडी मागं होती म्हणून यांचा ॲक्सिडेंट झाला. मला दुसऱ्याचा फोन आला, तो ॲक्सिडेंट झाला म्हणून मी वापस आलो. वापस आलो, यांनी बघितलं, एका जणात जीव होता म्हणून त्याला उचललं आणि दवाखान्यात आणलं. दवाखान्यात आणल्यावर तोही गेला. हो, दोघांनी जास्त प्रमाणात मारला. पुढे होतो जास्ती, गाडीवाल्यांनी यांनी ठोकलं. कैलास एकनाथ पेटकर, गौतम अण्णा मोहोळ स्पॉटवर आहे, एक दवाखान्यात आहे.